अवघ्या शिवभक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या ओतूर येथील कपर्दिकेश्वर मंदिरात हर हर महादेवच्या गजरात हजारो भाविक भक्तांनी दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त कलात्मक तांदळाच्या पिंडीचे दर्शन घेतले, अशी माहिती श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल तांबे यांनी दिली. पवित्र श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त ओतूर येथील श्री क्षेत्र कपर्दिकेश्वर मंदिरात सकाळी 6 वाजता विधिवत पूजा करून महाआरती विकास पानसरे, राजेंद्र हेलकर तसेच निमंत्रित मानकरी सपत्नीक रमेश कोल्हे, शरद चौधरी, विलासप्पा दांगट यांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर मंदिर भाविक भक्तांसाठी खुले करण्यात आले. सोमवारी दिनांक 5 पासून श्रावण यात्रा चालू झाली असून दुसऱ्या सोमवारी कपर्दिकेश्वर मंदिर व मंदिर परिसरात भाविक भक्तांनी दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी केली होती. ओतूर येथे कपर्दिकेश्वर महादेवाचे मंदिर असून गेल्या अनेक वर्षांपासून पवित्र श्रावण महिन्यात येथे मोठ्या प्रमाणात यात्रोत्सव असतो. त्यामुळे येथे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. दरम्यान दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्ताने पवित्र शिवलिंगावर तांदळाच्या कलात्मक दोन पिंडी तयार करण्यात आल्या होत्या. या प्रसंगी देवस्थान ट्रस्टचे महेंद्र पानसरे, नितीन तांबे, सचिन तांबे, जितेंद्र डुंबरे, उद्योजक जयवंत डुंबरे, राजीव भोर, ग्रामविकास मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र डुंबरे, जय बजरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल डुंबरे, झांबर जाधव, शिवसेना नेते संभाजी तांबे, हेमंत डुंबरे, सागर दाते, अमोल डुंबरे, पुजारी गोविंद डुंबरे, सागर घोडेकर, दत्ता शिंदे, सुनील डुंबरे, कैलास डुंबरे, राजेंद्र हांडे, सतीश तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी कपर्दिकेश्वर मंदिरात शिवलिंगावर कलात्मक तांदळाच्या पिंडी तयार करण्यात येतात. येथे दर्शन घेणाऱ्या भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची भावना आहे. यात्रेनिमित्त आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसाद म्हणून रेणुका ज्वेलर्स, गोरखनाथ गडदरे तसेच कपर्दिकेश्वर व चैतन्य स्विमिंग अँड वॉकिंग क्लब यांच्यातर्फे 2 टन केळी व चिक्की वाटप तसेच नवोदित गणेश मंडळवरील अळी यांच्यातर्फे उपवास चिवडा व केळी वाटप यावेळी भाविकांना करण्यात आले. यावेळी राजेंद्र हांडे, सतीश तांबे, योगेश डुंबरे, संजोग डुंबरे, तन्मय इस्कांडे, श्रेयश डुंबरे, दिनेश कर्डिले, प्रशांत डुंबरे, विश्वास डुंबरे आदी उपस्थित होते. यावेळी भाविकांच्या आरोग्य काळजीसाठी ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे पथक उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी कपर्दिकेश्वर मंदिर परिसरात विविध दुकाने, स्टॉल, हॉटेल, गृहोपयोगी वस्तू तसेच विविध प्रकारचे छोटे मोठे पाळणे असल्याने मंदिर परिसर गजबजून गेला होता. विविध जिल्ह्यातील हजारो शिवभक्तांनी श्री कपर्दिकेश्वर मंदिरात शिवलिंगावर तयार करण्यात आलेल्या कलात्मक तांदळाच्या दोन पिंडींचे दर्शन घेतले. यावेळी पवित्र श्रावण महिन्यानिमित्त सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनिल तांबे यांनी केले आहे.